नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी रथसप्तमीच्या बोर मकर संक्रांतीच्या लास्ट दिवशी चार तारखेला Yugचं बोरन्हाण केलं होतं. त्याचं हे डेकोरेशन आहे, पूर्ण साधंच केलेलं आहे. हे सगळं मी डेकोरेट केलं होतं. माझं रेश रेश्मा लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझा हा व्हिडिओ तुम्ही एंडिंगपर्यंत बघा. हे आहे मी मी त्याचं औक्षण करत आहे. ही माझी मैत्रीण आहे शुभांगी. ही माझी मैत्रीण आहे प्रियांका. ही आहे माझी बाजूची मैत्रीण. आणि वे एक गोष्ट म्हणजे तो त्याच्या मित्राला सोडतच नव्हता. औक्षण करताना पण तो तो त्याच्या मित्रासोबतच बसायचा म्हटलं, तो एकटं बसतच नव्हता, फोटोशूट पण करत नव्हता. हे त्याचे फ्रेंड्स आहेत, त्याच्यासोबत त्याने फोटोशूट केलेले आहेत. हे मी आहे, त्याचा मित्र आहे. एंडिंग पण ही माझी मैत्रीण, हे माझी मैत्रिणी आणि हा त्याचा मित्र त्याच्यासोबतच आहे. हे आमचं चाललं आहे बोरन्हाण करायचं, पण त्याचं काहीतरी वेगळीच मजा चाललेली आहे. त्याच्या मित्रासोबत तो इतका एन्जॉय करत होता की <laughs> आम्हीसुद्धा आमचं एन्जॉय करत होतो आणि तोसुद्धा एन्जॉय करत होता. खरं तर एन्जॉय हा त्यानेच भरपूर केलेला आहे. अशा रीतीने आमचं बोरन्हाण हे संपन्न झालेलं आहे आणि होत आहे. हे पहा, त्याचा मित्र हा त्याच्यासोबतच आहे, त्याची काहीतरी वेगळीच मजा. खरंच खूप छान वाटतं असे सगळे एकत्र येतात, सगळे सेलिब्रेशन म्हणजे एकत्र येतात, बोलतात. लास्टला मी सगळ्यांना चॉकलेट्स दिलेले आहे त्याच्या मित्रांना वगैरे, सगळ्यांना चॉकलेट. अशा रीतीने माझं बोरन्हाण हे संपन्न झालेलं आहे. जर माझा हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.